काय नालायक लोक आहेत, काय करणार? याच्यासाठी असं रस्ते वगैरे बांध वगैरे दाखवलं की सोपं जातं.
नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजा जयसिंगांना 23 किल्ले दिल्यानंतर स्वराज्यात जे 12 किल्ले राहिले त्यापैकी अत्यंत महत्त्वाचा असलेला कोराईगड किल्ला आणि त्याच कोराईगड किल्ल्याच्या गणेश दरवाजा म्हणजेच मुख्य प्रवेशद्वारासमोर आपण उभे आहोत. या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की मुख्य प्रवेशद्वार आणि संपूर्ण किल्ला परिसर आपल्याला या ठिकाणाहून दिसतोय. लोणावळ्यापासून 25 किलोमीटर अंतरावर आणि समुद्रसपाटीपासून साधारणपणे 3000 फूट उंचीवर असलेला हा किल्ला, या किल्ल्याची अगदी थोडक्यात ओळख आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मेन इंटरेस्ट होता.
कोराईगड गाव आंबवणे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे असून लोणावळ्यापासून साधारणपणे 25 किलोमीटर अंतरावर आहे. सह्याद्री पर्वतरांगेच्या पूर्वेस ज्या अनेक या पर्वताच्या उपरांगा आहेत त्यापैकी एका डोंगर रांगेत एकट्या उभ्या असलेल्या डोंगरावर कोराईगड किल्ल्याचे बांधकाम करण्यात आले आहे. इसवी सन 1486मध्ये अहमदनगरचा निजाम मलिक अहमद याने हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. यावरून एक बाब स्पष्ट होते की निजामाने बहामनी सत्तेच्या अस्ताबरोबरच जे किल्ले ताब्यात घेतले त्यात या किल्ल्याचाही समावेश होता. बहामनीने खऱ्या अर्थाने त्याच्या काळात यादव शिलाहारांच्या प्रदेशावरच राज्य केले. इसवी सन 17व्या शतकाच्या सुरुवातीस महाड खोऱ्यातील पिंपळगावच्या लुमाजी भोकर नाईक याने त्याच्या साथीदारांच्या मदतीने मोठ्या युक्तीने हा गड सर केला, म्हणून मुसलमान सत्तेने त्याला भरघोस बक्षिसे व मानमरातब देऊन गौरविले. ही घटना इसवी सन 1657च्या अगोदर घडली असावी, कारण इसवी सन 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड आपल्या ताब्यात घेतला होता. पुढे इसवी सन 1818मध्ये ब्रिटिशांनी पेशवाई नेस्तानाबूत केल्यानंतर हा किल्ला ब्रिटिशाकडे गेला. किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार पूर्व बाजूस आहे. पेठ शिवापूर या गावातून किल्ल्यावर पोहोचण्यास मार्ग आहे. तसेच पूर्वेकडील भागात ॲम्बी व्हॅली मधूनही किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पक्का डांबरी रस्ता आहे. किल्ल्याच्या पायथ्यापासून पहिल्या प्रवेशद्वारापर्यंत साधारणपणे 280 पायऱ्या आहेत.
पुढे वरील बाजूस गेल्यावर भव्य प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळते.
कारण लोकांना
प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूस पहारेकऱ्यांसाठीच्या खोल्या आहेत. किल्ल्याच्या उत्तर व दक्षिण बाजूस दोन भव्य बुरुज आहेत. दक्षिणेकडील बुरुजास दुहेरी तट आहे. दक्षिण बाजूस दुसरे प्रवेशद्वार असून तेथून आंबवणे गावाकडे उतरता येते.
लोहगड इकडे.
गडाला चहूबाजूने तटबंदी आहे आणि बऱ्याच प्रमाणात ती आजही शाबूत आहे. दक्षिणेकडील बुरुजांची चिलखती तटबंदी आपल्याला बघायला मिळते. किल्ल्यावर कोराई देवीचे मंदिर, दोन महादेवांचे मंदिर, दोन पाण्याचे तलाव व वाड्याचे भग्नावशेष आपल्या दृष्टिक्षेपात येतात. या किल्ल्यावरून कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, तिकोना, तोरणा आणि मुळशी धरणाचा जलाशय असा बराचसा मोठा भूभाग, मोठा प्रदेश या गडावरून आपल्याला पाहता येतो. अशा या कोरीव गडावर आपण नक्कीच एकदा भेट द्यावी.